हक्काचे माहेरघर हे नाव होतं एका खोलीचं. खोली कुठली तर एका स्वयंघोषित मठातली. मठसुद्धा वर्दळीच्या भागात, लोकांची गर्दी होणारा, सोशल मीडियावरती फॉलोअर्स असणाऱ्या बाबाचा. या बाबाचे सोशल मीडियावरती व्हिडिओ महिला भक्तांसोबत नाचतानाचे, पुरुष आणि महिला भक्तांना एका तबकात बसून अंघोळ घालतानाचे. या हक्काच्या माहेरघरात येणारी लोकं याला आपला वडील किंवा आपला भाऊ मानायची. त्यांना वाटायचं या मठात आलो, या बाबाचं दर्शन घेतलं, त्याला आपले प्रॉब्लेम सांगितले, त्याने सांगितलेले उपाय ऐकले की आपलं आयुष्य सुखकर होतं. पण प्रत्यक्षात घडत वेगळंच होतं. हा भोंदू बाबा या भक्तांच्या त्यांच्या समस्यांचा फायदा घ्यायचा. आपली समलैंगिक संबंधाची भूक भागवण्यासाठी तो या भक्तांना दुसऱ्या लोकांसोबत संबंध ठेवायला भाग पाडायचा, आपली विकृती शमवण्यासाठी. कधी काळी सीएचा अभ्यास करणारा हा prasad tamdar बाबा कसा बनला, त्यानं लोकांना नेमकं कसं फसवलं आणि त्याचा कुठला इतिहास समोर आलाय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. प्रसाद भीमराव तामदार उर्फ दादा तामदार, वय वर्ष 29, राहणार सुसगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या फाईलमध्ये 28 जूनला रजिस्टर झालेलं हे नाव. एका भक्ताच्या मोबाईलमध्ये आलेल्या हिटिंग आणि मेमरी इश्यूमुळे त्या बाबाचं बिंग फुटलं. तो भक्तांच्या नकळत त्यांच्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल करून त्यांचा फोनचा कॅमेरा, लोकेशन आणि मायक्रोफोन या सगळ्याचा ॲक्सेस घ्यायचा. या माध्यमातून भक्तांवरती नजर ठेवायचा आणि आपल्याकडे दिव्यशक्ती असल्याचं त्यांना भासवायचा. या गोष्टीचा फायदा घेऊन त्यानं आपल्याभोवती वलय निर्माण केलं आणि यामुळं वाढत गेली ती त्याच्या भक्तांची संख्या. आता या भक्तांचा गैरफायदा तो नेमका कसा घ्यायचा ते पाहूच, पण त्याआधी बघू या भोंदू बाबाचा प्रसाद तामदारचा इतिहास काय. स्टोरी सुरू होते आधीच्या पिढीपासून, भीमराव तामदारपासून. भीमराव तामदार अगदी काही वर्षांपूर्वी मांडव टाकायच्या व्यवसायात होता, पण एक दिवस अचानक त्यानं आपल्याला दृष्टांत झाला आहे असं सांगितलं आणि सुसगावमध्ये एक मठ स्थापन केला. नाव दिलं ब्रह्मांड नायक मठ. मठाचा संस्थापक अध्यक्ष होता भीमराव तामदार आणि मठाचा व्यवस्थापक होता prasad tamdar. हा prasad tamdar सीएचा अभ्यास करत होता, पण मठाचं प्रस्थ वाढत गेलं, प्रसिद्धी मिळत गेली आणि 2022 साली या प्रसाद तामदारनं ठरवलं सीएचा अभ्यास सोडून द्यायचा आणि आपण बाबा बनायचं. त्यानं दाढी वाढवली, गळ्यात माळा घातल्या आणि मग तो भरवायला लागला दरबार. लोकांनी गुरुवारी ठरलेल्या वेळेत त्याच्या मठात यायचं, त्याला भेटायचं, आपले प्रॉब्लेम सांगायचे आणि हा त्यांना उपाय सांगणार. कधी भक्तांसोबत नाचणार, कधी त्यांना अंघोळ घालणार, कधी त्यांना अगदी जवळ बसवणार. हे सगळं महिला भक्तांसोबत सुद्धा करणार. आणि हे सगळं कशाच्या नावाखाली, तर समस्यांचं निराकरण करण्याच्या. आता या बाबाचा भोंदूपणा समोर आला एका व्यावसायिकामुळे. पुण्याच्या देहूरोड भागातला 39 वर्षांचा एक बांधकाम व्यावसायिक जो फसला होता आर्थिक अडचणींमध्ये. आता विषय पैशांच्या समस्येचा होता, पण तो सॉल्व्ह करायला गेला या प्रसाद तामदारकडे. या बाबाने त्याला सांगितलं गृहदोष आहे, वेगवेगळे उपाय सांगितले, ज्यातला एक उपाय होता मोबाईलमध्ये कंपास ॲप इन्स्टॉल करण्याचा.
या व्यावसायिकाला जप करायला सांगून त्यानं त्याच्या मोबाईलमध्ये 2 ॲप इन्स्टॉल केले. पहिलं ॲप कंपासचं होतं आणि दुसरं एक हिडन ॲप. याच हिडन ॲपमधून तो या व्यावसायिकावरती लक्ष ठेवायचा, त्याच्या हालचाली ट्रॅक करायचा. स्वतःच्या घरात बसून हा व्यावसायिक काय करतो हे बघत बसायचा. पण हा भोंदू बाबा हे सगळं फक्त बघण्यावरती थांबला नाही. त्यानं या व्यावसायिकाला अक्षरशः आपल्या इशाऱ्यावरती नाचवलं. त्यानं उपाय म्हणून या बांधकाम व्यावसायिकाला झोप कमी करायला सांगितली. हा बांधकाम व्यावसायिक सलग 2 दिवस प्रत्येकी 3च तास झोपला. तिसऱ्या दिवशी या बाबानं त्याला मठात बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं, ध्यानाला बस. साहजिकच झोप झाली नसल्यानं हा व्यावसायिक भक्त पुढच्या काही मिनिटांमध्ये झोपून गेला आणि मग सुरू झाला एक खेळ. ध्यानाला बसण्याआधी त्या बाबानं अंगावरचे सगळे कपडे काढायला लावले होते. अंगावर फक्त एक शाल पांघरायला सांगितली होती. जशी या भक्ताला झोप लागली तेव्हा या बाबानं त्याच्याशी अश्लील चाळे सुरू केले. जशी या भक्ताला जाग आली तसे या बाबानं तुझ्या समस्या मी माझ्यामध्ये घेतोय असं म्हणत त्याच्याशी समलैंगिक संबंध ठेवले. हा prasad tamdar इथंच थांबला नाही. त्यानं या व्यावसायिकाला एका महिलेच्या नावानं काढलेल्या अकाउंटवरून मेसेज करत अश्लील फोटो मागत ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला, पण तो फसला नाही. मग त्यानं या भक्ताला सांगितलं की तू एका वेश्येसोबत संबंध ठेवले तर तुझे सगळे प्रॉब्लेम सुटतील, पण हे करताना तुला मोबाईल एका विशिष्ट अँगलने ठेवावा लागेल. या बाबाच्या आहारी गेलेल्या भक्तानं हे सगळं केलं. पण महत्त्वाचं म्हणजे या भक्ताला वेश्येसोबत संबंध ठेवताना prasad tamdar आपल्या हिडन ॲपमधून बघत होता, स्वतः अश्लील चाळे करत होता. त्यानं ही गोष्ट या बांधकाम व्यावसायिकासोबत केली, या व्यावसायिकाच्या नात्यामधल्या आणखी एका व्यक्तीसोबत केली. पण या सगळ्यात मोबाईल अचानक गरम झाला, मेमरी संपल्याची नोटिफिकेशन आली आणि मोबाईलला काय झालंय हे तपासताना हे हिडन ॲपचं प्रकरण समोर आलं. पण त्याआधी तुझ्यातले दोष माझ्याकडे घेतो असं म्हणत या व्यावसायिकाला अनेकदा स्वतःसोबत समलैंगिक संबंध ठेवायला भाग पाडलं. कित्येकदा हे संबंध त्या मठात, त्या मठाच्या वरतीच असलेल्या त्या प्रसाद तामदारच्या घरात ठेवले होते. यानंतरही या व्यावसायिकाला वेश्यांसोबत संबंध ठेवायला भाग पाडून ते स्वतःच्या घरातून बघत या बाबाच्या विकृतीनं कळस गाठला. तो लोकांना आपल्याकडे दिव्य शक्ती आहे हे सांगत असला तरी त्याची कामं सुरू होती ती विकृतीमधून. आता याची विकृती इथंच संपत नव्हती. तो पुरुष भक्तांना एका तबकात बसवायचा आणि त्यांचं अंग चोळून त्यांना आंघोळ घालायचा. ही गोष्ट तो महिलांसोबतही करायचा आणि तेही कुठल्याही बंदिस्त खोलीत नाही तर उघड्यावर. या महिला आपल्याकडे माहेरपणाला आल्या आहेत असं म्हणत तो त्यांच्यासाठी जेवणावळी ठेवायचा, त्यांना हातानं घास भरवायचा, जवळ घ्यायचा. पण हा सगळा प्रकार भक्तीमधून नाही तर विकृतीमधून सुरू होता. या बाबाचे काळे कारनामे समोर आल्यानंतर त्याच्या या विकृतीला फसलेल्या जवळपास 15 पुरुषांनी त्याच्या विरोधामध्ये समलैंगिक शोषण केल्याची तक्रार दाखल केली आहे. बदनामीच्या भीतीनं कित्येक पुरुष पुढे येत नाहीयेत आणि महिलांकडूनही अशा तक्रारी आहेत का याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. हक्काचे माहेरघर या नावानं हा बाबा मठात महिला भाविकांना बोलवायचा, त्यांच्यासोबत नाचायचा, पण त्याची विकृती सुरू होती ती पुरुष भाविकांसोबत.
आता त्यानं हे हिडन ॲप महिलांच्या फोनमध्येही इन्स्टॉल केलं होतं का आणि त्यातून मिळणाऱ्या व्हिडिओचा तो कशासाठी वापर करायचा हे तपासात समोर येणंही महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या बांधकाम व्यावसायिकाला या बाबाने फसवलं, स्वतःसोबत संबंध ठेवायला भाग पाडलं, त्याच्याकडून या बाबानं मठाच्या उभारणीसाठी म्हणून 15,000 रुपये सुद्धा घेतले होते. या बाबानं काही महिन्यांपूर्वी मुंबईला भेट दिली होती. तिथंही भाविक त्याच्या भेटीला येत होते. त्यामुळं त्यांना महाराष्ट्रात आणखी कुठे असे प्रकार केले आहेत का अशी शंकाही आता उपस्थित केली जाते. ज्या दिवशी हा सगळा प्रकार उघडकीस आला तेव्हा या बाबाचे भक्त म्हणवणारे अनेक जण त्याच्या घरी पोहोचले. त्यांनी पोलिसात जाणार असल्याचं सांगितलं, पण या बाबाने त्यांना तक्रार न करण्याची विनंती केली. पण एका भाविकानं बावधन पोलिसांना फोन लावला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बाबाला ताब्यात घेतलं. या भोंदू बाबावरती भारतीय न्याय संहितेच्या कलम 318(4), 75(1), महाराष्ट्र नरबळी अमानुष आणि अघोरी प्रथा आणि जादूटोणा अधिनियम 2013चे कलम 3(2), भारतीय तंत्रज्ञान अधिकलम 67 अ, फसवणूक, विनयभंग, गोपनीय माहितीचा गैरवापर या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याचा मठ, त्याचं राहतं घर पोलिसांकडून सील करण्यात आलंय. पण हा प्रकार आणखी कुणासोबत घडला होता का? या व्हिडिओचा prasad tamdar गैरवापर करत होता का? त्यांना नेमक्या किती जणांशी समलैंगिक संबंध ठेवले होते? असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. पण या सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक प्रश्न आहे, तो म्हणजे कधी काळी सीएचा अभ्यास करणारा prasad tamdar bhondu baba का बनला? आर्थिक फायद्यासाठी, समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी की आणखी कुठल्या वेगळ्या स्वीकृतीसाठी?